नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र तुकाराम कुरुडे, मार्शिन क्रॉप केअर प्रतिनिधी वसमत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळदीच्या प्लॉटवरती. हा संपूर्ण जो तुम्हाला प्लॉट दिसत आहे हा संपूर्ण प्लॉट हिरवा आहे. याला कुठल्याही प्रकारचा वरतून जर बघितलं तर प्रॉब्लेम किंवा रोग दिसत नाही आहे. आता मागील वीस ते पंचवीस दिवसापासून महाराष्ट्रामध्ये नाही तर आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये सततचा पाऊस चालू असल्यामुळे आज बऱ्याच प्रमाणात हळदीला सड लागलेली आहे. ते शेतकऱ्यांच्या लक्षामध्ये येत नाही. जर हळदीला सडीचा प्रादुर्भाव वाढला तर आपल्या हळद पिकाच्या उत्पादनामध्ये पंचवीस ते पस्तीस टक्क्याच्या प्लसमध्ये घट येत असते. तर त्यासाठी त्याच्यावर वेळीच उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट हिरवा दिसत आहे, मात्र ह्या हळद पिकाला सुरुवाती स्टेजमध्ये सडीचा प्रादुर्भाव दिसत आहे. तर हे आपण बघू शकता की या साईडला जे हळदीचे शेंग दिसत आहेत एकदम निरोगी आहेत आणि या साईडला तुम्ही बघू शकता थोडे थोडे काळी दिसायलेत, काळी दिसायलेत आणि हे नासून गेलेली आहे, हे बघू शकता. तर हा तर हे काय होतंय, एक या एक साईडच्या शेंगा नसल्यामुळं हा संपूर्ण गड्डा पण नासतो आणि संपूर्ण हळदीच्या उत्पादनामध्ये घट येते. तर त्यासाठी बघू शकता या झाडावर कुठेही तुम्हाला काही दिसतंय का नाही, फक्त एक जे शेवटचं खालचं पान आहे ते उगाच सुरुवातीला फक्त साईडला पिवळं पडून जळल्यासारखं दिसत आहे. तर त्यासाठी वेळीच उपाययोजना करणे अत्यंत गरज गरजेचं आहे. तर त्या यावर उपाय म्हणून सिजेंटा कंपनीचं रेडोमी गोल्ड एकरी पाचशे ग्रॅम, त्याच्यानंतर मार्शिन क्रॉप केअर कंपनीचं ड्युरांट पाचशे ग्रॅम, व्हॅलिडामायसिन पाचशे एम एल प्लसमध्ये स्टिकर अडीचशे अडीचशे एम एल हे आपण ड्रीपद्वारे देऊ शकतो. जर जास्त प्रमाणात सड असेल तर एका ड्रिचिंगवर ही सड थांब थांबत नाही आहे. त्यासाठी आठ आठ दिवसाच्या फरकाने दोन ड्रिचिंग करणे अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद.